हातकणंगले तालुक्यातलं निमंत्रण पण आहे.
हां.
मग आतमध्ये गेल्यानंतर तिने गाडीत बसवले. कशासाठी बसवलं, का बसवलं हे पण काही माहीत नाही.
तुम्ही स्वाभिमानीचे कार्यकर्ते आहात का तुम्ही?
नाही आहे, नाही सरपंच कार्यकर्ते नाही.
हां. बर. मग आत परत सोडलं आणि परत तुम्हाला बाहेर?
नाही नाही, आतपासून नाही सोडलं, फक्त गेटमधून आत गेलो.
बर.
मग आता तुम्ही काय निघाला तर म्हणतात निमंत्रण नाही. यादीत नाव चेक केलं तर त्यांना नाव सापडलं, जा पण म्हटले.
हां.
बाहेर बोलवली, गाडीत बसवलं.
तुमचं नाव काय?
शरद पाटील.
आणखी कोण कोण होतं तुमच्यासोबत?
नाही, मी एकटाच,
बर.
ने नेम
कारण ते लिमिटेड पास असल्यामुळे मी एकटाच होतो. एकमेव झालेलो.
बर.
नेमकं कशासाठी आलेला?
कृषी मंत्र्यांना भेटायचं निमंत्रण होतं आपल्याला,
बर.
हां.
आणखी कोण आपल्यासोबत आणखी दोघ जण दिसत आहेत आतमध्ये, ते त्यांना ओळखता का तुम्ही?
म्हणजे ते परिसंवाद साधायचा आहे. ते काय नाही, ओळखत नाही मी.
ठीक.
हातकणंगले तालुक्यातलं निमंत्रण पण आहे.
हां.
मग आतमध्ये गेल्यानंतर तिने गाडीत बसवले. कशासाठी बसवलं, का बसवलं हे पण काही माहीत नाही.
तुम्ही स्वाभिमानीचे कार्यकर्ते आहात का तुम्ही?
नाही आहे, नाही सरपंच कार्यकर्ते नाही.
हां. बर. मग आत परत सोडलं आणि परत तुम्हाला बाहेर?
नाही नाही, आतपासून नाही सोडलं, फक्त गेटमधून आत गेलो.
बर.
मग आता तुम्ही काय निघाला तर म्हणतात निमंत्रण नाही. यादीत नाव चेक केलं तर त्यांना नाव सापडलं, जा पण म्हटले.
हां.
बाहेर बोलवली, गाडीत बसवलं.
तुमचं नाव काय?
शरद पाटील.
आणखी कोण कोण होतं तुमच्यासोबत?
नाही, मी एकटाच,
बर.
ने नेम
कारण ते लिमिटेड पास असल्यामुळे मी एकटाच होतो. एकमेव झालेलो.
नेमकं कशासाठी आलेला?
कृषी मंत्र्यांना भेटायचं निमंत्रण होतं आपल्याला,
बर.
हां.
आणखी कोण आपल्यासोबत आणखी दोघ जण दिसत आहेत आतमध्ये, ते त्यांना ओळखता का तुम्ही?
म्हणजे ते परिसंवाद साधायचा आहे. ते काय नाही, ओळखत नाही मी.
ठीक.